हातकणंगले तालुक्यातील संभापूर येथे पोटदुखी आणि उलट्या झाल्या, तसेच कार्डिओमायोपॅथी हा आजार निष्पन्न होऊन हृदयाची क्षमता कमी झाल्यानं दोन लहान सख्ख्या भावांचा मृत्यू झालाय. विराज सागर पवार वय चार आणि वरद सागर पवार वय सात अशी त्यांची नावं आहेत. ही घटना गुरुवारी दुपारी दीडच्या सुमारास शुक्रवारी सकाळी आठच्या सुमारास घडली आहे. या घटनेनं संपूर्ण संभापूर हळहळत आहे. अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील संभापूर येथे शेतकरी सागर पवार हे कुटुंबासह राहतात. आठ दिवसांपूर्वी विराज आणि वरद हे सख्खे भाऊ सांगरुळ तालुका करवीर येथे मामाच्या गावी सुट्टीला गेले होते. घरातील कामं आटपून आई पूजासुद्धा माहेरी गेल्या होत्या. सोमवारी दिनांक एकोणीस रोजी हे सर्वजण मामाच्या गावावरून परत आले. मंगळवारी वरद आणि विराज यांच्या पोटात दुखायला लागलं म्हणून त्यांना पेठवडगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचारास दाखल केलं. गुरुवारी पुन्हा पोटात दुखू लागल्यानं दोघांनी पेठवडगाव येथील खाजगी रुग्णालयात नेलं असता तेथे विराजला उपचारासाठी दाखल केलं. उपचार सुरू असतानाच अवघ्या एका तासात विराजचा मृत्यू झाला. वरदला उपचारासाठी कोल्हापूरला घेऊन जा असं डॉक्टरांनी सांगितलं. कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात गुरुवारी रात्री वरदला उपचारासाठी दाखल केलं. त्याच्यावर उपचार सुरू झाले, पण शुक्रवारी सकाळी वरदचाही मृत्यू झाला. विराजचा अहवाल उत्तरीय तपासणीसाठी राखून ठेवण्यात आला असून त्याच्या रक्ताचे नमुने अवयव तपासणीसाठी पुण्याला पाठवण्यात येणार आहेत. दोघांचा मृत्यू विषबाधेमुळे झाला की अनुवंशिक रोगामुळे झाला हे पंधरा दिवसानंतर अहवालानंतर अहवाल आल्यानंतरच समजणार आहे. दफ्तर वह्यांचीही खरेदी. मंगळवारी वरद आणि विराज यांनी पेठवडगाव येथील रुग्णालयात उपचार घेऊन दोन्ही मुलांना शाळेचं दप्तर, वह्या, पिशवी आईवडिलांनी खरेदी केल्या होत्या. वरद आणि विराज यांना सर्दी, खोकला, ताप, कणकण असं कोणताही आजार झाला नाही. फक्त पोटात दुखून उलट्या झाल्या आणि हृदयाची क्षमता कमी झाल्यानं दोघांचाही मृत्यू झाला. हृदय बारा टक्केच कार्यरत. वरदला कोल्हापूर येथील मसाई रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं तेव्हा त्याचं हृदय बारा ते पंधरा टक्के काम करत होतं. सर्वसामान्य माणसाचं हृदय हे साठ ते पासष्ट टक्के काम करतं. तसेच वरद पवारचा इको केल्यावर कार्डिओ माया मायापॅथी निष्पन्न झाला आहे असं डॉक्टर उदय पाटील यांनी सांगितलं. हातकणंगले प्रतिनिधी, Marathi S News.